खासदार शाहू छत्रपती यांचे राधानगरी तालुका संपर्क कार्यालयात उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेने खासदारांना भेटण्यासाठी वेळ व पैसा हा दोन्हीही जातो, त्यामुळे जनतेचे प्रश्न बाजूलाच राहतात. यासाठी लोकसभा निवडणुकीत मी निवडून आल्यावर राधानगरीत खासदार संपर्क कार्यालयाची स्थापना करणार हा शब्द छत्रपती शाहू महाराजांनी दिला होता आणि तोच शब्द पाळत आज नूतन खासदार छत्रपती शाहू महाराज व इंडिया आघाडीच्या प्रयत्नातून राधानगरी संपर्क कार्यालय उभारले. त्याच उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमात बोलताना सामान्य जनतेचे काही प्रश्न असतील ते या कार्यालयातून होणार आहेत. ज्यांना प्रश्न मांडायचे आहेत ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे छत्रपतींशी बोलू शकतात. छत्रपती शाहू महाराज खासदार करण्यापाठीमागे राधानगरीकरांचा सिंहाचा वाटा आहे असे प्रतिपादन सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केले. तर अजून वाड्या वस्त्यात आरोग्य व दळणवळणाचा प्रश्न आहेच, ते प्रश्न खासदार व सतेज पाटील यांनी स्वतः लक्ष देऊन सोडवावेत असं विजय देवणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. AY Patil यांनी या कार्यालयाच्या मार्फत चांगले काम होईलच, पण महाराजांनी निवृत्ती कामगारांचा प्रश्न चांगल्या पद्धतीने संसदेत मांडून विरोधकांना शांत केले असे आपल्या भाषणातून सांगितले. तर यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झालीत. गोकुळ संचालक अभिजित तायशेटे यांनी स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात केली. तर ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणाऱ्या स्वप्नील कुसाळे यांच्या वडिलांचा सत्कार यावेळी कार्यक्रमात करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार छत्रपती शाहू महाराज, सतेज उर्फ बंटी पाटील, विजय देवणे, AY Patil, Supriya Salunkhe, Abhijit Tayshete, Sudhakar Salunkhe, PD Dhundare, Eknath Patil, Suresh Chougale, Madhukar Ramane तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.